आयला आता कुणाला रंगवावं? एक बी गाबड बाहेर दिसत नाही.
फेरफटका मारायला एकदम.
बरं आहे का मग? ए मोन्या, रंगबीन टाकून वा सांगतो तुला, अजून रंगाची कापडं घातली नाही ती म्या.
अरे पप्प्या, कपडा रंगाची नसते ती, रंग टाकल्यावर रंगीत होत असते ती.
ओ गणपा काका, सांगा की त्याला.
येड्या डोक्याच्या, रंगपंचमीला रंग टाकणार नाही, दिवाळीत टाकणार काय मग? ए पी गया, माणसं बघून रंग टाकी.
गणपा, तू काय माणूस नाही काय?
तुमच्या नादी लागण्याचा अर्थच नाही.
लागूच नको तू नादी आमच्या.
हे लागले रंगवून, थोडंच रंगवा
तू तर बादली घेऊन हिंडतो आमच्या अंगावर टाकलेले.
लागा.
अरे गणपती अंगावर कलर का टाकलाय?
अरे पप्प्याच्या अंगावर रंग टाकायला लागलेलो, पप्प्या गेला निसटून, गंप्याच्या अंगावर पडला चुकून रंग.
आईला असं झालं होय. बघा, त्या गणपती तोंड पुरं जाईल, चला रंगून टाक.
चला मग चला.
निघलेलं बरं.
धरा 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 आला.
ए पुन्हा का होल की मग एवढ्यान भागलं वय. ए चला आता भाव सापडला, भावना रंगूया.
होली.
अरे हे राहिलं. काय लागा कळतंय ना तुम्हाला, तोंडात कलर घालते बरं.
रंगपंचमी दिवशी एवढा असतंच लागा.
मनीला
मनी नाही ना बाहेर?
नाही नाही, सूरज बाहेर आलाय. अगं बोलू की मग त्याला.
सूरज, ए सूरज, इकडे ना. अजून थोडा कलर द्या.
बोला संगीता मॅडम, काय करू तुमच्यासाठी? संगीता मॅडम, तुम्ही मला रंग लावला, मला तर स्वप्नात असल्यासारखं वाटतंय.
सूरज, मग तुला असं रंगीत स्वप्न पडावं असं वाटतंय ना?
हो वाटतंय.
मग एक काम कर ना, घरात जायचं आणि मणीला बाहेर पाठवायचं. पण तिला सांगू नको आम्ही बाहेर आहे म्हणून, नाही तर तुझ्या रंगाचा बेरंग झालाच समजायचा.
बरं दे तुम्ही मनीला पाठवून.
दादा काय झालं रे? काय हरवलंय का?
अगं म्हणे सगळंच हरवले.
काय काय म्हणालास?
अगं म्हणे मगापासून गाडीची चावी हुडकतोय, गाडीची चावीच गावा ना, बाहेर बीर पडली काय कोणास ठाऊक.
अरे मग बाहेर हुडक की, इथं काय हुडकतोय?
संगीत, आपण घरात जाऊनच रंग लावू. मला तर असं वाटतंय सूरज सगळं सांगून मनीला. मला तर तो जरा भोळाच वाटतोय बघ.
भोळा कुठला, ढ गोळा आहे नुसता. थांब जरा वाट बघू.
बरोबर.
अगं म्हणे बाहेर कुठे चावी आहे का बघ, मी आत घरात कुठे आहे का बघतो चावी. जा लवकर पण.
जाते ना, एवढं काय दम नाही काय? हा दादा ना एक काम धड नीट करत आणि पुन्हा मला काम लावतो.
हॅपी होली, मानो होली है.
काय म्हणे?
काय आहे हे?
रंग आहे काय?
अगं बास करा ना ग, मला रंगाची खूप भीती वाटते.
या रंगाची भीती वाटती आणि प्रेमाच्या रंगाची ग. होय?
ए चावटपणा बसा आता. ए आता सुमीचा नंबर आहे.
चला आपण तिला कलर.
चला चला. इथं मग मी चप्पल घालते. चप्पलच नाही घातली.
जा घाल. सुमीला पण लय कलर लावायचा बरं का.
सुमीला अशी रंगात लोळून काढ.
मी तर लय लावला.
बरोबर.
तिला
ए म्हणे, चल की अगं लवकर.
अगं आले.
चल पटकन.
अगं बाई, मेकअपला पण इतका वेळ लावत नसेल तेवढा चप्पल घालायला.
लवकर लवकर
पटकन चल, परत ती सुमी गायब झाली ना मग भेटणार नाही.
मग काय तर
ती कधी कुठे गायब होईल सांगता येणार नाही आता.
चल चल
चला चल.
रंगपंचमी असल्यामुळे सगळे घरात लपून बसली का काय? हॅपी रंगपंचमी मित्रा. काय आता रंगपंचमी नुसतं व्हॉट्सअप फेसबुकवरच करायचं आपण. गावात आहे रे येणार माझ्याकडे. कोण आहे कोण आहे कोण
कोण
आपला दुश्मन रम्या.
त्याला रांगवायला
त्याला रांगवायला लागते.
त्याला कशाला कलर लावताय? उगं बांधण्याला कर लागा.
अरे दोस्तों, रंग में प्यार भरा हो तो दुश्मन भी अपना होता है, और अगर रंग में नफरत भरी हो तो अपना दोस्त भी पराया हो जाता है.
अरे लहानपणी आपण एकामेकाला कलर लावायचो, गावात एकामेकाला कलर लावत फिरायचो, किती मजा यायची राव. नुसता आता रंगपंचमी नावातच राहिली.
भाऊ, तुमच्यातले प्रेम भाऊ आहे ना, चवा त्या रम्याला धरून ठेवा, आम्ही आलोच कलर लावायला. चला चला, लवकर
ठेवा ठेवा ठेवा.
कसा मित्रा, अरे बाकीचं रंग ढंग वाढल्यामुळे ना हळूहळू आपले सर्व सणाचे रंग फिके होत चालले तरी. ए बरं तुला मी नंतर कॉल करतो.
अरे मित्रा, आमच्यासारखी जिंदा दिल माणसं जोपर्यंत या देशात आहे ती कुठल्याच सणाचा रंग आम्ही फिका पडू देणार नाही.
ए भाऊ, तुला नेमकं काय म्हणायचं आहे?
रम्या, तुला माहिती आहे मला काय म्हणायचं ते.
ए भावड्या,
अरे रम्या, ही तर फक्त टेलर आहे, पिक्चर बी बाकी आहे. या रे पोरांनो.
ए पोरांनो, ए गाबड्यानो, नुसतं हात लावून बघा, मी आणि तुम्ही आहे.
ए आम्ही हात नाही रंग लावणार आहे रंग.
रंग लावायचा नाही बघा मला.
एवढी भीती तर घरात थांबायचं होतं, कशाला बाहेर आला? हे लावा रे कलर.
सोड रे.
बघू रंग लागा.
लागा लय रंग लागला लागला. ए, आय
कसं दिसतंय?
रम्या, एकच नंबर दिसायला लागले.
चपट चपट.
बघतो तुम्हाला सगळ्यांना.
काय बघतो आता लावलं की तुला.
भाऊ बरोबर नाही बरं भाऊ. चावी दे माझी, चावी दे भाऊ, माझी चावी दे. ए सरळ फळपाट मी चाल.
लागा रंगपंचमी लागा कुठं चालला?
कुठे चालला?
अरे थांब की लागा.
बुरा ना मानो बर पर बुरा करणार.
होली है मॅडम, होली.
अगं अगं कसली होली ग बाई.
ए पोरींनो, तुम्ही अचानक रंग टाकलाय. जर मी सावध असले असते ना तर तुम्हाला चौघींना पण रंगातनं बुचकळून काढलं असतं.
अगं सुमे, आम्ही तुला रंगवलो काय आणि तू आम्हाला रंगवलं काय, एकूण एकच. पण काय पण मला भारी दिसती, ए सुंदर.
खूप मस्त दिसायला लागली. काय शब्दच नाहीत आज.
चला मग गावात जाऊन सगळ्यांना रंगवून टाकू.
एक्याला पण कलर लावणार काय?
लावणार आहे म्हणजे लावणारच, भीती का काय त्याला. पण मनीने पण युवराजला रंग लावून दाखवायचा.
रंग लावून दाखवायचा म्हणजे?
अगं युवराज कोणाला रंग लावत पण नाही आणि कोणाचा रंग लावून पण घेत नाहीत.
युवराज कसा रंग लावून घेत नाही ना, हीच बघते आज.
बरं चल लावून दाखव.
पिचकारी फुडले लोकांची कपडे बिपडे बघायला लागा, गाडी खराब झाली लागा माझी.
पुराण मारू होली.
आता बुरा ना होली है पर ये बुरा करता मारेंगे घर मारे आम्ही यार. चालतंय भावा, हा बोली
अरे युवराज आहे.
ए ना बा, तुम्ही गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा.
रम्या, तुला सांगून ठेवते बरं का, रंग बिंग लावायचा नाही.
अहो रंग रंग बिंग नाही लावालो, थोबाड बघा आलोय माझं.
लगा रम्या, अरे तू तर रम्या तर रोबड झालाय.
हो काय बोलताय राव?
कोणी केले तुझं एवढा हाल?
अयो राज, हाल झाला राहू द्या. अहो रंग लावाय नादानं माणसं एकमेकाजवळ होती. अहो आपलीच माणसं आपल्याला रंग लावते ती. खरं सांग युवराज, माणूस ज्यावेळेस स्वतःला वेगळं समजून एकटा राहतो ना, त्यावेळी आपल्यापणातील नात्याच्या रंगाला पोरका होतो. मग त्या माणसापाशी कितीही दौलत असू द्या, त्या माणसापाशी एकच रंग उरतो, तो म्हणजे बेरंग. बर जाऊ दे युवराज, हे तुम्हाला नाही कळणार. ए मी जातो बरं का, घरी जाऊन येतो मी. बरं का भाऊ, येऊ का?
हो
ए, येतो तुम्ही.
लवकर ये, लवकर ये.
हो.
हा
ए मोन्या, मोन्या इकडे ये रे.
बोल सुमिता, पुन्हा रंग
विक्याला आणि युवराजला रंगवायचं.
का रे मोन्या, आम्हाला रंग लावला तर चालत नाही का? अरे तुम्ही आम्हाला लावत नसला आम्ही तुम्हाला लावतो.
काय संग्राम, आम्ही तुला दिसत नाही.
अरे विक्या,
काय झालं संग्राम एवढ्या रागाने गेलाय? सांगतो नंतर. युवराज आले तर म्हणलं बघता काय पड्डीशी रंगवा.
माझ्या अंगावर रंग टाकला ना, याद राखा. ए चल रम्या,
चला.
फॉलो.
बघू ते संग्रामला आपण बघू काय आता.
पांड्या कोणी रंगवलं तुला एवढं? हा? आयला काय सगळं गावात आज नुसतं हेच चालू दिसतं, सगळे रंगलेले दिसायला लागले ती. आयला पांड्या, पाटला जाऊन सरपंचाचं भांडण लवकर मिटतंय मला वाटतंय.
मला पण तसंच वाटायला लागलं त्या दोघाकडे बघून.
युवराज, तुम्ही तर रंग लावून घेणार नव्हता.
अगं म्हणे, तू या रंगाचं काय घेऊन बसलेस? तू तर आधीच माझ्या मनाला प्रेमाच्या रंगाने भिजवून काढलेस.
धोंड्या, तुला काही कोण आहे का? आल्या आल्याच भाऊला कंटाळी लावली.
अरे दिल्या, गंपाचा जुळा भाव आहे श्रीरंग.
होय.
भाऊ संघ असतो तिकडे मुंबईला, मोठ्या कंपनीत कामाला होतो. आता आलो इकडं.
होय.
अगं रात्र झाली तर रंग खेळताय, लाजा वाटा पाहिजे तुम्हाला. भाऊ चल घरी. गणप्या का मार खायचा तुला आता?
काका, तुम्ही असं कसं करू शकता? खेळू द्या ना मुलांना रंगपंचमी.
ऐक सांगतो पोरी, अगं हे रंगपंचमी म्हटलं ना, आजही माझ्या अंगावर काटा उभा राहतो. अगदी लहानपणीची गोष्ट आहे. मी गणपा असंच गल्लीत रंग खेळत असताना पोरापोरांनी चेष्टेनं गणपाच्या तोंडात रासायनिक कलर घातला आणि त्यावेळी त्याची वाचा गेली. खूप उपचार केले आम्ही, त्याची वाचा हे आली, पण आजही तो अडखळत बोलतोय. म्हणून मी गणपाला रंगपंचमीसाठी कधीच बाहेर पाठवत नाही. आणि खरं सांगू पोरांनो, माझा रंग खेळण्याला विरोध नाही. खरं तर रंगपंचमी म्हणजे आपल्या जीवनातील विविध पैलूचं दर्शन घडवते. त्यात प्रेम, सुख, शांती, आनंद, समृद्धी, परंपरा, नाती, संस्कृती आणि हे रंग आपल्यात दिसतात ते आपल्यातील एकमेकातील विश्वासामुळे. हा, यात काही रंग विषारी असतात, त्याच्यामुळे आपलं जीवन बेरंगी होतं. तसेच रंगांचे हे असते. आणि आपण रंगपंचमी खेळताना केमिकल आणि विषारी रंग वापरतो, पाणी भरपूर वापरतो आणि पाणी टंचाईचं संकट ओढून घेऊ शकतो. म्हणून मित्रांनो, माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, रंगपंचमी खेळताना पाण्याचा अतिवापर टाळा, केमिकल आणि विषारी रंग वापरू नका, तरच आपल्या जीवनात सप्त रंग फुलतील.
तर मंडळी, कसा वाटला आमचा एपिसोड?
लाईक करा,
शेअर करा,
कमेंट्स करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि पाहत रहा
तुमचा आमचा लाडका शो.